Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. उपमुख्यमंत्री कार्यालयातून बोलतोय अशी बतावणी करून यवतमाळच्या नायब तहसीलदारांची आर्थिक फसवणूक केल्याची धक्कादायक घटना यवतमाळच्या महागाव येथे घडली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या कार्यक्रमासाठी एकाहत्तर हजार रुपयांची वर्गणी दिलेला नंबर पाठवा, नाहीतर तुमच्या विरोधात असलेला प्रश्न अधिवेशनात लावण्यात येईल अशी धमकी तहसीलदारांना देण्यात आली. या प्रकरणी महागाव पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. पिंपरी चिंचवडमधील एकोणतीस बंगले जमीनदोस्त केले जाणार आहे. इंद्रायणी नदीच्या ब्ल्यू लाईन हे बंगले उभारण्यात आले आहेत. त्यामुळे राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने सहा महिन्यात या बंगल्यांवर हातोडा लावण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे तीनशे रहिवाशांना बेघर होण्याची वेळ आली आहे. जरेवड नामक बिल्डरने अंधारात ठेवून फसवणूक केल्याचा आरोप आता रहिवासी करत आहेत. माजी मुख्यमंत्री नवाब मलिक आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीला उपस्थित होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवाब मलिक यांच्या महायुतीतील प्रवेशाबाबत नाराजी व्यक्त केल्यानंतर अजित पवारांनी मलिक यांच्यापासून अंतर राखले होते. मात्र आज नवाब मलिक अजित पवार यांनी घेतलेल्या बैठकीला हजर होते. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांशी अरेरावी करणे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदच्या खेडा येथील तलाठ्याला भोवलंय. या गैरप्रकरणाची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दोषी तलाठ्यावर कारवाईचे आदेश दिलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्यातील जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधत याबाबत कारवाईचे आदेश दिलेत. विधान परिषदेत शिवीगाळ प्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं निलंबन करण्यात आलंय. विधान परिषदेतील शिवीगाळीबाबत अंबादास दानवेंनी पत्राच्या माध्यमातून दिलगिरी व्यक्त केली आहे. या पत्रानंतर अंबादास दानवेंचं निलंबन मागे घेतलं जाण्याची शक्यता आहे. दुपारी तीन वाजता सभागृहात दानवेंच्या निलंबनाबाबत निर्णय जाहीर करणार आहे. दरम्यान माझा आवाज दाबणं म्हणजे जनतेचा आवाज दाबणं अशी प्रतिक्रिया अंबादास दानवेंनी दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
काही दिवसांपूर्वी वसईत एका प्रियकराने लोखंडी पाण्याने आपल्या प्रेयसीला ठार मारल्याची घटना ताजी असतानाच विरारमध्येही असाच एक प्रकार घडलाय. पण नशीब बलवत्तर असल्याने या घटनेतील महिला सुदैवाने बचावली आहे. विरार रेल्वे स्थानकाच्या परिसरात एका व्यक्तीने आपल्या पत्नीवर जीवघेणा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. शिव शर्मा आणि वीरशिला शर्मा असे या दाम्पत्याचे नाव आहे. या दोघांमधील कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचं समजतंय. मात्र विरार स्थानकात घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माझगाव क्रिकेट क्लबच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळे नाना पटोले मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक मैदानात उतरणार असल्याची चर्चा रंगली. दरम्यान या निवडणुकीबाबत नाना पटोले यांनी भाष्य केलंय, सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं सुरू आहे आणि मी महाराष्ट्राच्या पदाधिकारी आहे, त्यामुळे अडचण काही नाही, अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक जुलैपासून सुरू केली आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी पंधरा जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे ठिकठिकाणच्या नोंदणी केंद्राबाहेर महिलांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील सत्ताधारी आघाडी असलेल्या महायुतीमधील एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षाचे सोलापूरचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या विरोधात खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांनी एका ठेकेदाराला एका प्रकल्पासाठी पंधरा टक्के कमिशन दे नाहीतर निविदा मागे घे असं धमकवत मारहाण केल्याचा आरोप मनीष काळजे यांनी केलाय. सत्ताधारी गटातील शिंदे गटाचा पदाधिकारी असलेल्या मनीष काळजे यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या आणि हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधींना आषाढी वारीत येण्याचं निमंत्रण देण्याचा मौलाना शरद पवारांना कोणी अधिकार दिला, अशा बोचऱ्या शब्दात टीका करत आचार्य तुषार भोसले यांनी महाविकास आघाडीसह राहुल गांधी आणि शरद पवारांवर निशाणा साधलाय. शरद पवारांच्या गावातून तुकोबांची पालखी शेकडो वर्षापासून जाते, पण शरद पवारांचे त्यांच्या चौऱ्याऐंशी वर्षात आयुष्यात पायी कधी वारीकडे वळले नाही आणि ते कोणत्या तोंडाने राहुल गांधींना निमंत्रण देत आहेत, अशा सवालही तुषार भोसले यांनी केलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.